जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अकोली येथील विद्यार्थ्यांची इंटेलिजन्स स्पर्धा परीक्षेत उत्तुंग भरारी. वसमत तालुक्यातील अकोली येथील जिल्हा परिषद प्राथमिक शाळा या ठिकाणी IAS intelligence स्पर्धा परीक्षा घेण्यात आल्या होत्या. या स्पर्धेत विद्यार्थ्यांनी उत्तुंग भरारी घेतली आहे, म्हणून सरपंच, ग्रामपंचायत अकोलीतर्फे गुणवंत विद्यार्थ्यांचा गुणगौरव करण्यात आला. यामध्ये वर्ग सातवीमधून आशीर्वाद प्रमोद कदम व वर्ग सहावीतून संचिता प्रकाश कदम या विद्यार्थ्यांनी ट्रॉफी मिळवली, तर वरद कदम, कुमारी आर्या अंकुशराव कदम, प्राची दिगंबर शिंदे, युवराज सुधाकर कदम, कुमारी आभा कदम, समृद्धी अविनाश कदम, तनुष्का बाबूराव भोसले व कुमारी वैभवी बळीराम कदम या विद्यार्थ्यांनी गोल्ड मेडलवर आपले नाव कोरले. जिल्हा परिषद शाळेतून दैदिप्यमान यश संपादित करत शाळेचे व गावाचे नाव उज्ज्वल करणाऱ्या विद्यार्थ्यांना प्रोत्साहित करण्याकरिता व त्यांना कौतुकाची थाप मिळावी यासाठी माननीय सरपंच श्री गजाननराव कदम यांनी विद्यार्थी गुणगौरव पुरस्कार सोहळ्याचं आयोजन केले. यावेळी माननीय सरपंच दिलीपराव कदम, ग्रामपंचायत सदस्य श्री गजानन दादाराव कदम, सुधाकर कदम, माजी सरपंच प्रमोद सीताराम कदम, गजानन राव कदम, शालेय व्यवस्थापन समिती अध्यक्ष आनंदराव कदम, सदस्य श्री संदीप कदम, संतोष पांचाळ, अंकुशराव कदम, माननीय ग्रामसेवक, कृषी अधिकारी, आरोग्य अधिकारी, मुख्याध्यापक व सर्व शिक्षक उपस्थित होते. कार्यक्रमाचे अध्यक्ष माननीय श्री तुकाराम कदम यांनी भूषवले, तर कार्यक्रमाचे सूत्रसंचालन श्री पंतुलवार सर यांनी केले. यावेळी माननीय ग्रामपंचायत सदस्य श्री गजानन दादाराव कदम यांनी यशस्वी विद्यार्थ्यांचं अभिनंदन करत भविष्यात त्यांना येणाऱ्या शैक्षणिक वाटचालीत सर्वतोपरी मदत करण्याची ग्वाही दिली. स्पर्धा परीक्षेत यश मिळवण्याकरिता विद्यार्थ्यांना मार्गदर्शन करणाऱ्या सर्व शिक्षकांचा ग्रामपंचायत व शालेय व्यवस्थापन समिती यांच्यामार्फत सत्कार करण्यात आला. स्पर्धा परीक्षेत उत्तुंग भरारी घेणाऱ्या सर्व यशस्वी विद्यार्थ्यांचे अभिनंदन केले व सर्व विद्यार्थ्यांना शाळा व्यवस्थापन समिती व ग्रामपंचायत कार्यालय यांनी पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा दिल्या. Dhumakul Maharashtra News साठी बालाजी पांचाळ, वसमत.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra News ला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.